प्रभावी विरोधक म्हणून जयंत पाटलांचं काम हे गेल्या तीन महिन्यामध्ये म्हणजे सरकार स्थापन झालेले दिसत नाही. विशेषतः मस्साजोग प्रकरण असेल किंवा सरकारच्या वेगवेगळ्या नीतीबद्दल असेल, Jayant Patil यांचे संभाजीराव भिडे यांच्याशी किती चांगले संबंध होते, त्यामुळं हिंदुत्व विचारधारा ही काय त्यांच्या दृष्टीनं परकी किंवा अगदीच अस्पृश्य अशी नाही आहे. जयंतरावांना काही थांबा म्हणून सांगितलेलं आहे का भाजपच्या वतीनं की तुम्ही पक्षप्रवेश करा मग आम्ही तुमचा विचार करतो, अशी काही मागणी? आणि जयंतरावांचं असं मागणं आहे की, की आपण पटकन पक्षप्रवेश केल्यानंतर आपल्याला ताबडतोब कॅबिनेट मंत्रीपद आणि सांगलीचं पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे. कार्यक्रमाला गडकरीच का आले, मग गडकरींनाच का निवडलं आणि वसतिगृहाचं उद्घाटन करण्यासाठी मग शरद पवारांना किंवा सुप्रिया सुळेंना किंवा राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्यांना का बोलवलं नाही, फक्त त्यांची निवड जाणीवपूर्वक त्यांचीच का केली, असे बरेच प्रश्न अनुत्तरतात.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बरीच उलथापालथ होतीये आणि ठाकरे आणि पवार या दोन्ही पक्षातले अनेक नेते आता महायुतीच्या रस्त्यावर आहेत, अशा बातम्या येत आहेत, अशा घटनाही घडत आहेत. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर नुकतंच कोकणातले आमदार, राजापूरचे आमदार राजन साळवी यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. पण Jayant Patil हे जे सांगलीतले इस्लामपूरचे आमदार आहेत, त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा गेले अनेक दिवस रंगलेली आहे. असं म्हणतायत की महायुतीमध्ये एक मंत्रिपद आहे ते सुद्धा जयंत पाटलांसाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. मात्र जयंत पाटलांचा भाजप प्रवेश अद्याप झालेला नाहीये. जयंत पाटलांचा खरंच भाजप प्रवेश होणार आहे का? जर होणार असेल तर हा प्रवेश कुठं रखडलाय? आणि अगदीच नुकतीच जी घटना घडली आहे त्यानुसार नितीन गडकरी इस्लामपूरमध्ये गेले होते. नितीन गडकरी इस्लामपुरात कशासाठी गेले होते? नितीन गडकरी आणि Jayant Patil यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला जाणून घ्यायची आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत हनुमंत मोहिते सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. जयंत पाटलांचा विषय असला की तुम्ही नेहमीच असता आणि तुमच्याकडे कायम अत्यंत महत्वाची अशी माहिती असते. मला तुम्हाला विचारायचं आहे की आपण ह्याच्याआधी पण एक दोन वेळेला या विषयावर चर्चा केली आणि Jayant Patil हे भाजपच्या मार्गावर आहेत हे अख्ख्या महाराष्ट्रात या बातमीची चर्चा आहे. परवा जयंत पाटलांनी बोलताना देखील पत्रकारांना टोले लगावले की तुम्ही अशा बातम्या करता, पण नेमकं काय चाललंय? जयंत पाटलांचा भाजप प्रवेश का रखडलेला आहे?
निश्चितच चर्चा तर सुरू आहे, पण जयंत पाटलांनी एकदा इन्कार केलेला आणि काल तर काल तर त्यांनी पत्रकारांच्यावरच टीका केली की आता नितीन गडकरीच राष्ट्रवादीत येणार आहे असं एवढं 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 छापू नका म्हणून मिळवले असं आहे. अर्थात ही नितीन गडकरी राष्ट्रवादीत येणार हे एका पत्रकारानं केलेली कॉमेंट होती जोक म्हणून पत्रकारांच्या ग्रुपमध्ये, तर तीच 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 कॉमेंट त्यांनी पकडून त्यांनी तसा टोला लगावलेला आहे. पण एक एक गोष्ट आहे की चर्चा का सुरू झाली तर ह्याला सुद्धा काही कारणं आहेत. मी तुम्हाला मागच्या तुमच्या कार्यक्रमात एकदा बोललेलो होतो की Jayant Patil आणि सांगलीचं भाजप आणि इथल्या भाजपच्या नेतृत्वाशी किती चांगले संबंध आहेत. म्हणजे जयंत पाटलांनी इथं म्हणजे सांगलीची जी भाजप होती पूर्वीची ती जेजेपी म्हणून ओळखली जायची, म्हणजे जयंत जनता पार्टी अशी ओळखली जायची. सांगलीच्या भाजपला ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्याचं मोठं जे श्रेय आहे किंवा जे मोठं राजकारणामध्ये जे समजलं जातं त्याच्यामध्ये अनेक राजकीय विश्लेषकांचं म्हणणं असं आहे की सांगलीमध्ये जयंत पाटलांनी खूप मोठ्या प्रमाणात त्यांना मदत केली. म्हणजे संभाजी पवार हे सुद्धा राजाराम बापूंचे कार्यकर्ते होते, ते सुद्धा भाजपमध्ये असताना त्यांना जयंत पाटलांनी खूप मदत केली आहे. संजय पाटील जे आता नुकतेच जे खासदारकीला पराभूत झाले त्यांना सुद्धा जयंत पाटलांनी खूप मदत केली अशी चर्चा होती. तर जयंत पाटील आणि भाजपचे संबंध हे सांगली जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप वेगळ्या पद्धतीचे राहिलेले आहे. अर्थात जयंत पाटील हे काय अशा वेगळ्या पद्धतीचे राजकारण करण्यासाठी प्रसिद्ध नाही आहेत, म्हणजे जेणेकरून खूप मोठे टोकाचा विरोध, टोकाचं राजकारण असं वगैरे. पण ज्या वेळेला लोकसभा झाली, लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जयंत पाटलांनी ज्या पद्धतीने शिवस्वराज्य यात्रा काढली आणि महाराष्ट्राचा भाग आणि भाग पिंजून काढला आणि टोटल त्यांनी राष्ट्रवादीची धुरा स्वतःच्या ह्याच्याकडे घेऊन, म्हणजे ते शरद पवारांना मनवण्यामध्ये सुद्धा अग्रेसर होते. आपण पाहिलेलं आहे शरद पवारचा निष्ठाभाग निष्ठावान सैनिक म्हणून त्यांनी काम स्वतःचं प्रोजेक्शन केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी फार मोठ्या प्रमाणात कॅम्पेनिंग हे विधानसभा निवडणुकीत केलेलं होतं. पण ज्या वेळेला पराभूत झाला त्या महाविकास आघाडीचा, त्यानंतर मात्र खऱ्या अर्थाने चर्चा सुरू झाल्या. त्याच्यापूर्वी सुद्धा लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी शिंदेच्या खासदारकींना, खासदारांना काही लोकांना मदत केल्याची चर्चा होती. त्यांनी सुद्धा चर्चा भाजपच्या संपर्कात असली चर्चा होती, पण ती मात्र प्रत्यक्षात मात्र पुढे आली नाही. पण विधानसभेच्या निवडणुकीनंतर मात्र त्या चर्चा होऊ लागल्या आणि ती चर्चा होण्याचं महत्वाचं कारण म्हणजे जयंत पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना आता दहा आमदार आहेत, तरी सुद्धा जयंत पाटलांची जी विरोधक म्हणून जी भूमिका पाहिजे होती, ते आता आपल्याला माहित असेल मस्साजोग प्रकरण असेल किंवा शिंदेचा आणि फडणवीसांचा बेबनाव असेल, सरकार बऱ्याच वेळाला स्थापन होताना वेळ झाला, पुन्हा त्यानंतर पालकमंत्री पदावरनं घोळ झाले, त्यानंतर खातेवाटपावरनं घोळ झाले, तर या सगळ्या भूमिकांवर परत मग शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करणार असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं होतं. ते अर्थात म्हणजे या शिराळा मतदारसंघामध्ये त्यांनी घोषणा केलेली होती. तर या सगळ्या गोष्टीवर विरोधक म्हणून आणि जयंतरावांनी ज्या पद्धतीने लोकसभेच्या नंतर जे रान उठवलं होतं त्यावेळेला त्यांना अपेक्षित होतं. पण आपण पाहिलं असेल तर जे अधिवेशन झालं मागचं नागपूरचं, मुंबईचं, त्याच्यामध्ये सुद्धा जयंत पाटलांची भाषा अतिशय सौम्य होती आणि अतिशय मार्मिक किरकोळ तिने टीका केली. ज्या पद्धतीने त्यांनी सरकारला धारेवर धरायला इच्छा होती सगळ्यांची, तसं झालेलं नाही. आणि मस्साजोग प्रकरणामध्ये सर त्यांनी मौनच बाळगलं. म्हणजे परवा सुद्धा आपण पाहिलं असेल की जितेंद्र आव्हाड, परत तिथले बजरंग सोनवणे असतील, हे सगळे संदीप क्षीरसागर असतील, ते आघाडीवर आहेत. पण जयंत पाटील प्रदेश अध्यक्ष म्हणून तिथे गेलेत का? त्यांनी तो विषय हाताळलाय का? त्यांनी तो विषय विधानसभेत मांडलाय का? तर या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्यावेळी पाहिला त्यावेळी आपल्या मनात सगळ्यांच्या शंकाची पान चुकतो की असं का होतंय म्हणून. आता परवा सुद्धा आपण पाहिलं असेल की मस्साजोगला सुप्रियाताई सुळे जाऊन आल्या तिथं, आणि सुप्रियाताई सुळेंनी तो विषय हातात घेऊन पुन्हा मग ज्या वेळेला धस थोडे धसांच्यावर आरोप झाले, म्हणजे देशमुख कुटुंबियांना ते देशमुख कुटुंबियांनी आरोप केले की ते धनंजय मुंडेला का भेटले होते, तर त्यानंतर पुन्हा सगळी धुरा ही सुप्रिया सुळे हातात घेतली.
तर अशा वेळेला Jayant Patil प्रदेशाध्यक्ष म्हणून तिथं जाणं क्रमप्राप्त होतं किंवा तिथे तो विषय हातात घ्यायला पाहिजे होता. या सगळ्या गोष्टींमुळं ही चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. आणि परवा ज्या वेळेला त्यांनी नितीन गडकरींनी सांगितलं की माझे मित्र आहेत जयंतराव म्हणून मी कार्यक्रमाला आलो, तर ते कार्यक्रमाला गडकरीच का आले, मग गडकरींनाच का निवडलं आणि वसतिगृहाचं उद्घाटन करण्यासाठी मग शरद पवारांना किंवा सुप्रिया सुळेंना किंवा राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्यांना का बोलवलं नाही, फक्त त्यांची निवड जाणीवपूर्वक त्यांचीच का केली, असे बरेच प्रश्न अनुत्तरित आहेत. आणि या प्रश्नाचे उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत जी चर्चा आहे आणि जी संशयाची सुई आहे ती जयंतरावांच्यावर राहणार.
सर नक्कीच की नितीन गडकरी नितीन गडकरी हे इस्लामपुरात का आले होते, त्यांनाच का बोललो त्याच्यावर आपण बोलूच, पण त्याआधी मला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे की विधानसभेला जेव्हा राष्ट्रवादी विधानसभा निवडणुकांच्या आधी, लोकसभेच्या आधी जेव्हा राष्ट्रवादी पक्ष फुटला होता त्यानंतर Jayant Patil हे आक्रमक पुढे पुढे आले होते.
हा
शरद पवारांचे खंदे समर्थक, एक विश्वासू नेते म्हणून त्यांनी स्वतःला प्रोजेक्ट केलं होतं. अगदी इस्लामपूर मध्ये जेव्हा पवारांची सभा झाली मला आठवतं तेव्हा जयंत पाटलांना एक प्रकारे महाविकास आघाडीचे भावी मुख्यमंत्री असं देखील प्रोजेक्ट करण्यात आलं होतं. पण विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या आधी भावी मुख्यमंत्री असणारा उमेदवार हा तर निवडणुकीत जिंकतो, पण लगेचच दोन महिन्यात तो पक्षच बदलण्याची किंवा दुसऱ्याच पक्षात जाण्याच्या चर्चा सुरू होतात. हा इतका जी राऊंड आहे राजकारणातला तो जयंत पाटलांच्या राजकारणात कशामुळे आला? नेमक्या अशा काय घटना घडल्या की जयंत पाटलांना वाटलं किंवा वाटत असावं किंवा या चर्चा आहेत अशा की ते राष्ट्रवादी सोडून भाजपच्या वाटेवर आहेत?
नाही, म्हणजे आपण पाहिलं असेल तर ज्या वेळेला अजित पवारांनी अजित पवारांचा गट ज्या वेळेला भाजपला जायचा जायचा इच्छुक होता आणि त्यांची चर्चा सुरू होत्या त्याच्यापूर्वीच जयंतरावांच्या चर्चा भाजपच्या नेतृत्वात झाल्यात अशी चर्चा सांगलीमध्ये होती, पश्चिम महाराष्ट्रामध्ये होती. जयंत पाटीलच हे कदाचित भाजपमध्ये प्रथम जातील अशी चर्चा होती, पण नंतर मात्र ती बाजी अजित पवारांनी मारली आणि अजित पवार तिकडे गेले. त्यानंतर मात्र जयंत पाटलांनी मोठ्या ताकदीनं परत इथं म्हणजे त्यांच्या आणि अजित पवारचे संबंध आपल्याला माहित आहेत की फारसे बरे नव्हते. म्हणजे आर आर पाटील आणि Jayant Patil हे सांगलीचे नेते होते. या दोघांच्या नेत्यांचे अजित पवारांचे संबंध काय फारसे चांगले नव्हते, कारण या दोघां नेत्यांची कार्य करायची पद्धत आणि अजित पवारांची कार्यपद्धत वेगळी होती. म्हणजे अजित पवारांनी इस्लामपूरमध्ये ज्यावेळी निशिकांत पाटलांचा प्रचार केला त्यावेळी जोरदार जरी टीका जयंत पाटलांच्यावर केलेली होती. अर्थात त्यांचे मतभेद होते, त्यामुळं ते त्यांच्याबरोबर जाणार नाहीत किंवा अशी होती चर्चा. पण ज्या वेळेला अजित पवार बाजूला गेले त्यावेळेला जयंत पाटलांना असं वाटलं की आपण शरद पवारांच्या बरोबर राहून आता आपल्याला खूप चांगली मोठी संधी आहे. आणि अर्थात त्याचं शरद पवारांनी स्तुतवाच पण केलं इस्लामपूरच्या सभेमध्ये. आपण पाहिलं की ते राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता त्यांच्यात आहे असं त्यांनी बोलले. त्यामुळे सुद्धा जयंत पाटलांनी खूप ताकदीने केलं. पण झालं असं की लाडकी बहीण योजना असेल किंवा हिंदुत्वाच्या वाऱ्यानं असेल आणि स्वतः जयंत पाटलांना सुद्धा खूप मोठा धक्का त्या वाळवा मतदारसंघामध्ये बसला. त्यांना सुद्धा जे मागच्या वेळेला पंच्याहत्तर हजारचं लीड होतं ते लीड कमी होऊन या वेळेला अवघं तेरा हजारचं लीड झालं. म्हणजे त्याच्यामध्ये इस्लामपूर शहराचं जे लीड आहे त्याच्यामुळे जयंतरावांचं त्यांचं जी आता जयंतराव साधारण आठवी टर्म ही जिंकतायत, तर त्या इस्लामपूर शहराच्या आणि तिथल्या मुस्लिम समाज किंवा बाकीच्या अल्पसंख्याक समाजाच्या जोरावर ते थोडे वाचले असं साधारण आकडेवारी सांगते. तर त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये Sharad pawar गटाचं पाणीपट झालं नाही. अवघे दहा आमदार त्यावेळी आले. अशा वेळेला मुख्यमंत्री पदांनी कुठलंच पद मिळण्याची शक्यता नव्हती. त्यामुळं आता विरोधी पक्ष याच्यामध्ये काम करावं लागेल आणि पूर्ण पाच वर्ष आपल्याला वेगळ्या पद्धतीने काम काम करावं लागेल. आणि अशा वेळेला संघटनेचं त्यांच्या, तुम्हाला आठवत असेल तर ज्या वेळेला राष्ट्रवादीची त्यांचं शिबिर झालं त्यावेळेला जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवा अशी काही लोकांनी मागणी केली होती. त्याच्यामुळे सुद्धा Jayant Patil हे व्यथित झालेले होते की आपण लगेचच आपल्याला ह्या पदावरून हटवतात म्हणून. त्यामुळे अर्थात ते शरद पवारांनी अजून काय त्यांना हटवलं नाही. त्यांची चर्चा रोहित पवारांची पण नावाची चर्चा होती. रोहित पवार पण आपल्याला फार सक्रिय झालेले दिसत नाही. उलट त्यांनी अजित पवारांना बोलवून कार्यक्रम केले सुद्धा आपल्याला दिसतंय. स्वतः अजित पवारने सुद्धा रोहित पवारांना असं म्हणलं की मी जर तुझ्या मतदारसंघात आला असतो तर पडला असतास. त्यामुळे पुन्हा त्या पवार पुतण्या काकांमध्ये वेगळ्या पदार्थाचं हे बघायला मिळेल. तर अशा वेळेला जयंत पाटलांच्या मनात एक राहिलं होतं की जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि जयंत पाटलांच्या जवळच्या नेत्यांमध्ये अशी चर्चा होती की शरद पवारांनी आपल्याला सत्ता असताना पंधरा वर्षाच्या काळात उपमुख्यमंत्रीपद दिलं नाही. ज्यावेळेला उपमुख्यमंत्रीपद द्यायची संधी शरद पवारांना होती त्यातला त्यावेळी त्यांनी छगन भुजबळांना किंवा आपल्याला आठवत असेल तर अजित पवारांना मायावते जवळजवळ तीन वेळा त्यांनी उपमुख्यमंत्रीपद केलं. एकदा तर सकाळचं शपथविधी होऊन सुद्धा त्यांनी अजित पवारांना उपमुख्यमंत्री केलं. अशा वेळेला आपल्यावर अन्याय झाला अशी भावना त्यावेळेला Jayant Patil समर्थकांमध्ये होती की एकदाही एकदाही आपल्याला शरद पवारांनी उपमुख्यमंत्रीपद केलं नाही. आणि ज्या वेळेला अजित पवारांनी सकाळचा शपथविधी घेतला त्यावेळी तरी आपण उपमुख्यमंत्री हो असं जयंत पाटलांना वाटत होतं. अगदी सकाळपर्यंत जयंत पाटलांना वाटत होतं की आपण उपमुख्यमंत्रीपदाची शपथ शपथ महाविकास आघाडीची वेळी घेऊ, पण त्याही वेळेला अजित पवारांना पुन्हा नंतरच्या काळात शपथ घ्यायला लागली. त्यावेळी सुद्धा Jayant Patil हे नाराज झालेले होते. नंतरच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेतेपद द्यायची वेळ आली त्यावेळेला सुद्धा जयंत पाटलांना विरोधी पक्षनेतेपद मिळेल असं जयंत पाटलांना वाटलं होतं, पण ती सुद्धा माळ अजित पवारांच्या गळ्यात पडली. तर त्याही वेळेस सुद्धा जयंत पाटलांना माघार घ्यावी लागली. त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये खूप मोठी निराशा त्यांनी खाजगीत काही त्यांच्या जवळच्या नेतृत्व बोलून बोलून दाखवली होती. तर सातत्याने आपण पक्षासाठी खूप काम करतोय, खूप आपण सगळं डिवोशन देतोय, जनस जनसंवाद यात्रा काढली आपण, शिवस्वराज्य यात्रा काढली, या सगळ्या यात्रा काढून सुद्धा आपल्याला पुरेसा सन्मान हा पक्षात मिळत नाही, ही जयंत पाटील समर्थकांची भावना होती. त्यामुळेच भाजप प्रवेशाची चर्चा होती. अर्थात अजून सुद्धा ती चर्चा सुरू आहे. म्हणजे मध्यंतरी काळामध्ये म्हणजे मी तुम्हाला माग हे म्हणलं की आपल्याला जे डॉट जोडलेले दिसतात त्याच्यामध्ये एक प्रभावी विरोधक म्हणून जयंत पाटलांचं काम हे गेल्या तीन महिन्यामध्ये म्हणजे सरकार स्थापन झालेले दिसत नाही. विशेषतः मस्साजोग प्रकरण असेल किंवा सरकारच्या वेगवेगळ्या नीतीबद्दल असेल. आता लाडकी बहीणचे योजनेचे आपण पाहिलं असेल तर पाच लाख ते सहा लाख महिलांचं नाव कमी केले, तर याच्यावर सुद्धा जयंत पाटलांनी भाष्य केलेलं नाही, एखादं ट्विट केलेलं नाही, एखादं त्याच्यावर विरोधात काही बोललेलं नाही. आणि काल सुद्धा ज्या वेळेला नितीन गडकरीचा कार्यक्रम झाला त्यावेळेस सुद्धा फार मोठी टीका किंवा का फार मोठं सरकारवर शरसंधान किंवा काही गोष्टी अशा झाल्या नाहीत. त्यांनी कौतुकच केलं. त्यांनी इस्लामपूर सांगली रोड ज्या वेळेला गडकरींनी केला त्याचं कौतुकही केलं. अर्थात स्वतः Jayant Patil हे नऊ वेळा अर्थमंत्री असताना की सतरा साडेसतरा वर्ष मंत्री असताना त्यांच्याकडे सुद्धा अपेक्षा होती, पण अर्थात त्यांनी पाठपुरावा केल्यामुळे किंवा नितीन गडकरींनी मनावर घेतल्यामुळे तो रस्ता आज जवळजवळ पूर्णत्वाला आलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांची चर्चा होतीये.
या अनुषंगाने एक प्रश्न असा येतो की Jayant Patil यांची भाजप प्रवेशाची चर्चा आहे, पण त्यांची सगळी हयात ज्या पवारांबरोबर गेलेली आहे, राष्ट्रवादी पक्षात ज्यांची जडणघडण झालेली आहे, त्याच्या आधी काँग्रेस, मग त्यांना असं काय घडतंय की राष्ट्रवादीपेक्षा म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा फडणवीसांचा भाजप हा त्यांना जास्त जवळचा वाटतोय? किंवा हा प्रश्न असाही विचारता येईल की जयंत पाटलांना अजित पवारांच्या हाताखाली काम करण्याची इच्छा नाहीये, मात्र फडणवीसांच्या हाताखाली मात्र ते काम करायला तयार आहेत, याची काय कारण असू शकतात?
आणि त्याच्यामध्ये एक दोन तीन कारणं आहेत की अजित अजित पवारांची वर्चस्वशाली वृत्ती त्यांनी ते त्यांच्या पक्षात राहून पाहिलेली आहे. म्हणजे अजित पवार हे एकाधिकारशाही, जे आपल्याला आठवत असेल की छगन भुजबळ सुद्धा म्हणले की अजित पवार आम्हाला विश्वासात घेत नाहीत, Sharad pawar सगळ्यांची चर्चा करून निर्णय घ्यायचे. अजित पवारांची का कामाची शैली वेगळी आहे आणि त्यांनी कधीच आर आर पाटील असतील किंवा Jayant Patil असतील हे खाजगीत कधीच ते सांगायची की अशा प्रकारची त्यांची एकाधिकार कार्यशैली आहे. त्यामुळं त्यांच्या हाताखाली Jayant Patil काम करण्याचे शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांच्या पक्षात जातील असं वाटत नव्हतं. देवेंद्र फडणवीस त्यांचा ऋणानुबंध खूप वर्षापासून आहे. म्हणजे ज्या वेळेला ते अर्थमंत्री होते तर त्यावेळी आठवत असेल तुम्हाला ते ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे सुद्धा अर्थसंकल्पावर खूप चांगला अभ्यास करायचे आणि त्यांनी अर्थसंकल्पावर पुस्तक पण लिहिले आणि त्यांनी जयंत पाटलांच्याकडून खूप चर्चा पण त्यांच्यावर केली की अर्थसंकल्प कसा असतो वगैरे, त्यांनी पुस्तक पण आपल्याला आठवत असेल लिहिले. तर खूप चांगली जयंत पाटलांची आणि देवेंद्र फडणवीसची मैत्री आहे आणि अपार्ट फ्रंट पार्टी त्यांची ती मैत्री आहे. आणि जयंत पाटलांचा स्वभाव मी तुम्हाला म्हणलं की भाजपच्या अनेक लोकांशी त्यांची मैत्री आहे. म्हणजे तुम्ही अलीकडच्या काळात अगदी तटकरे जरी प्रदेशाध्यक्ष असेल तरी सुद्धा त्यांनी मिठी मारलेली होती तटकरेंना. तर एक वेगळ्या प्रकारचं सौहार्दाचं राजकारण म्हणजे यशवंतराव चव्हाणांचं राजकारण होतं त्याच्या पद्धतीचं राजकारण हे ते करतात, त्यामुळे त्यांचे चांगले संबंध आहेत आणि हेच संबंध आज त्याच्यात त्यांच्या त्या सगळ्या कामी येतील असं आहे. आणि दुसरी गोष्ट की एक सत्ताकारण जे म्हणतात की सहकारी संस्थांचं जाळं जयंत पाटलांचं आहे, त्या सहकारी संस्थेचं एक संरक्षण असेल किंवा त्यांना मदत असेल, या सगळ्या गोष्टी जयंत पाटलांना थोड्या असतील. दुसरी गोष्ट त्यांचा मुलगा प्रतीक पाटील आहे, त्या प्रतीक पाटलांच्या मुलाच्या राजकारणाचा भवितव्याचा विषय असेल, तो विषय असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या. आणि तुम्ही विचारांचं म्हणला तर मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे की जयंत पाटलांना म्हणजे भाजप इथलं जे आहे, संभाजी पवार असतील, संजय काका पाटील असतील, अगदी तुम्हाला आठवत असेल की आर आर पाटील आणि Jayant Patil यांचे संभाजीराव भिडे यांचे किती चांगले संबंध होते. म्हणजे आपल्या आठवत असेल संभाजीराव भिडेंच्या ज्या शिव मोहिमा आहेत सगळ्या, तर त्या मोहिमेला सुद्धा या सगळ्या मंत्र्यांच्या सांगलीतल्या खूप त्यांचं सहकार्य, त्यांचं स्नेहभाव हा आपल्याला दिसलेला आहे. त्यामुळं हिंदुत्वाची विचारधारा ही काय त्यांच्या दृष्टीनं परकी किंवा अगदीच अस्पृश्य अशी नाही आहे. त्यामुळं मी जे सांगलीमध्ये सुद्धा त्यांनी भाजपला घेऊन, म्हणजे ही आता जी महाविकास आघाडी झाली तशीच महाआघाडी त्यांनी भाजपच्या नेतृत्वाला घेऊन सांगलीमध्ये महापालिकेसाठी केलेली होती, की जी काँग्रेसच्या मदन पाटलांच्या विरोधात त्यांनी केलेली, म्हणजे त्यावेळेला महा महाआघाडी म्हणून त्यांनी स्थापन केलेली होती. तर ते विचारधारा त्यांना काय ताज्य नाही आहे आणि सत्ता आणि विचारधारा अशा प्रकारचं राजकारण आणि एक जयंत पाटलांचा सौम्य स्वभाव जर बघितला तर त्यांनी कुठलीच भूमिका अशी कठोर किंवा कडक किंवा अगदी टोकाची भूमिका, जर ज्या पद्धतीनं तुमचे आपले जितेंद्र आव्हाड हे पुरोगामी भूमिका ज्या टोकावर मांडतात तशा प्रकारची टोकाची भूमिका कधी जयंत पाटलांनी मांडलेली नाही. तर दोन्ही बॅलन्स म्हणजे धर्मनिरपेक्ष विचारधारा, हिंदूचा विचारधारा ह्या पद्धतीचं त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं मला वाटत नाही की फार त्यांना अडचण होईल. त्यामुळे चर्चा होती ती ह्याच दोन तीन कारणामुळे होते.
नक्कीच सर, पण मग एक प्रश्न येतो, जो मगाशी तुम्ही पुसटचा उल्लेख केला की मग नितीन गडकरी इस्लामपुरात आले होते, ते कशासाठी? काही निरोप घेऊन आले होते का? काही चर्चा झाली का? आणि नेमकं या भेटीत घडलं काय?
नाही, निश्चित त्याच्यामध्ये नितीन गडकरींनी सांगितलं की आणि स्वतः जयंत पाटलांनी सांगितलं राजकीय कार्यक्रम आहे त्यामुळं आम्ही हे विकासासाठी एकत्र येतोय. गडकरींनी काही उदाहरणं दिली, जयंत पाटलांनी काही उदाहरणं दिली. हे हे नक्की आपल्याला एक अकॅडमिक चर्चा म्हणून आपल्याला ठीक आहे की अशा प्रकारचे एकत्र येतात नेते, पण ज्या वेळेला दोन नेते एकत्र येतात त्यावेळेला निश्चितच काहीतरी शिजत असतं. हे आपल्याला इतक्या वर्षाच्या राजकारणाच्या अभ्यासानंतर आणि पत्रकारितेच्या अभ्यासानंतर आपल्याला माहिती आहे. कुठलाही नेता असं सहजासहजी एखादा कार्यक्रम घेत नाही किंवा पटकन त्या नेत्याला आणि गडकरीनेच का बोलवलं, जर उद्घाटन करायचं आणि त्यांना जर वेगळं करायचं असतं तर आणि कोणाला शरद पवारांना बोलवलं असतं, एका राष्ट्रवादीच्या एका वेगळ्या विचारधारेच्या लोकांना बोलवलं असतं, पण ज्यावेळी नितीन गडकरीने बोलवलं त्याच्या मागं निश्चितच काहीतरी कारणं असतील ही शंभर टक्के आहे. आता याच्यामध्ये चर्चा अशी इस्लामपूर परिसरामध्ये आहे की जयंत पाटलांची चर्चा भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांशी झाली, पण काही गोष्टींवर चर्चा ही अडलेली आहे. म्हणजे कुठलं मंत्रीपद द्यायचं किंवा कसा प्रवेश घडवायचा, त्या प्रवेशासाठी किती थांबायचं, म्हणजे ज्या पद्धतीचं भाजपचं काही वरिष्ठ नेतृत्व हेमंत बिश्वास किंवा आपले जे ज्योतिरादित्य शिंदेना जसं त्यांनी थांबवायला लावलं किंवा त्यांना खूप त्यांनी परीक्षा घेऊन मग त्यांना मंत्रीपद दिली, तशा पद्धतीचं अशोक चव्हाण आता आहेत की जे महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री राहून सुद्धा त्यांना आज फक्त खासदार म्हणून राहायला लागलेलं आहे. तर अशा प्रकारचं जयंतरावांना काही थांबा म्हणून सांगितलेलं आहे का भाजपच्या वतीनं की तुम्ही पक्षप्रवेश करा मग आम्ही तुमचा विचार करतो, अशी काही मागणी? आणि जयंतरावांचं असं मागणं आहे की, की आपण पटकन पक्षप्रवेश केल्यानंतर आपल्याला ताबडतोब कॅबिनेट मंत्रीपद आणि सांगलीचं पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे, जे आज पालकमंत्रीपद चंद्रकांतदादा पाटलांच्याकडे आहे काय? तर ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा सुरू आहे. आणि नितीन गडकरी असे आहेत की ज्यांचे दिल्लीच्या वरिष्ठ वर्तुळाशी आणि महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस यांच्या दोघांचे संबंध चांगले आहेत. ज्या वेळेला गोपीनाथ मुंडेंना काँग्रेसमध्ये जायचं होतं त्यावेळी पृथ्वीराज चव्हाणांसारखा एक सोबर माणूस घेऊन त्यांनी चर्चा केली होती. अर्थात ते काय झालं नाही, त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सोनिया गांधी आणि अडवाणीची चर्चा झाली. तर तशा पद्धतीची चर्चा घडवण्यासाठी गडकरी आले होते काय, गडकरींच्या बरोबर अशी प्रकारची चर्चा किंवा गडकरी अशा प्रकारची मध्यस्थी किंवा गडकरी अशा प्रकारची काही हे करतायत का, आणि गडकरींचे सुद्धा चांगले संबंध, जयंत पाटलांचे ते चांगले मित्रोदय संबंध आहेत, तर अशी शंका येते. आणि एक गोष्ट आहे, मी तुम्हाला म्हटलं की जर राष्ट्रवादीत राहून विरोधी पार्टी म्हणून काम करायचं जयंतराव नसतं तर तशा प्रकारचे संदेश किंवा तशा प्रकारचं आपल्याला चर्चा दिसली असती, पण तसं दिसत नाही. याचा अर्थ जयंतराव काही वाट बघतायत का, आणि मग त्या वाट बघण्याच्या उद्देशानं किंवा पुढची स्टेप करण्यासाठी गडकरींचा हा दौरा झाला काय, अशी चर्चा इकडे इस्लामपूर आणि सांगलीच्या वर्तुळात आहे.
जयंत पाटलांचा जर का भाजप प्रवेश झाला तर ही फक्त सुरुवात असेल का? आणि जयंत पाटलांच्या नंतर अजून असे काही नेते आहेत पश्चिम महाराष्ट्रातले की जे भाजपच्या मार्गावर आहेत?
निश्चितच Jayant Patil हे माझ्या मते हिमनगाचं एक टोक असू शकतात, कारण दहा आमदार आहेत आणि ज्या पद्धतीने आता आपण पाहतोय की एका बाजूला एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंचे खासदार फोडण्यासाठी प्रयत्न करतायत, त्यांना दिल्लीमध्ये जेवणासाठी बोलवतात, इथं सुद्धा सगळे आपण राजन साळवी असतील किंवा बाकी सगळे लोक असतील हे आपण पाहिले. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे पक्ष वाढवायचा प्रयत्न करतात तशा पद्धतीने भाजप ही पक्ष वाढवण्याचा आपला प्रयत्न करणार, त्यामुळं ते जयंत पाटलांसारखे आणखीन काही लोक, आता सांगलीमध्ये एक माजी आमदार आहेत ते सुद्धा अजित पवारांच्या संपर्कात आहेत, त्यात अजित पवारांच्याकडे जातात का भाजप बरोबर जातात हे सुद्धा आहे. काही माजी आमदार आणखी संपर्कात आहेत. आपल्याला हे सगळ्या गोष्टी जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका लागतील त्यावेळेला आपल्याला मोठ्या प्रमाणात इन्कमिंग हे भाजपकडे झालेलं दिसेल. आत्ता अर्थात त्याची चर्चा सुरू आहे, त्याचं म्हणजे बिरबलाची खिचडीसारखं किंवा खिचडीसारखं शिजवण्याचं काम आता सुरू आहे. त्यावेळेला धग ज्या खिचडीच्या सगळ्या मोठ्या हंड्याला लागेल ती मात्र महानगरपालिका, नगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषद निवडणुका लागतील त्यावेळेलाच मात्र खिचडी पूर्ण आपल्याला दिसेल. ह्या तेवीस तारखेला सुप्रीम कोर्टात जो निर्णय आहे त्याच्यामध्ये जर यदा कदाचित जर लगेचच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या तर आपल्याला हे पक्षप्रवेश फास्ट फॉरवर्ड टाकलेले दिसतील. तोपर्यंत मात्र आपल्याला ह्या सगळ्या तडजोडी, चर्चा, मग कुठला पोर्टफोलिओ घ्यायचा किंवा नाही घ्यायचा, कसं जायचं, ह्या चर्चा आपल्याला ऐकायला लागतील. पण आपल्याला निश्चितच काहीतरी शिस्त एवढं मात्र आपल्याला निश्चित म्हणता येतं. रोहित,
नक्कीच सर, आगामी काळात खूप महत्वाचं ठरणार आहे. जर का जयंत पाटलांचा खरोखर भाजप प्रवेश झाला तर ज्या शक्यता आपण बोलतो तर सगळ्या खऱ्या होताना दिसतील. पण एक मात्र खरं की आता महाविकास आघाडीचं अवसान मात्र गळालेलं दिसतंय. महायुतीने जोरदार भगदाडं पाडायला सुरुवात केली आहे. मग कधी सांगली असेल, कधी सोलापूर असेल, कधी राजापूर असेल, तर कधी कोकण असेल. नाराजी मंत्र्यांमध्ये दिसती आणि सत्तेशिवाय राहणं बऱ्याच आमदारांना आणि बऱ्याच नेत्यांना हे काही शक्य होताना दिसत नाहीये. काय होणार हे आगामी काळात कळेल. प्रेक्षकांना मला सांगायचंय की तुम्ही जर काय एपिसोड बघत असाल तर तुम्हाला काय वाटतं, Jayant Patil भाजप प्रवेश करतील का? याबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे the politics channel subscribe करायला विसरू नका. सर, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप खूप thank you.
नमस्कार.